आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूरच्या संबंधित शाळेत सी सी टी व्ही बसवण्याचं काम सुरू असून ज्यावेळेस लहान मुलींवर अत्याचाराची घटना घडली त्यावेळेस शाळेतील सी सी टी व्ही कॅमेरे बंद होते. आता मात्र नव्याने कॅमेरे बसवण्याचं काम शाळेकडून सुरू आहे. शाळा प्रशासनाला उशिराने जाग आल्याचं येथे समोर येतंय. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.